अत्यंत महत्त्वाची बातमी, सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांच्या शैक्षणिक संस्थेची चौकशी करण्याचे भारतीय वायुसेनेच्या अधिकाऱ्यांचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना पत्र, तर आमदार अब्दुल सत्तार यांना बसत आहे धक्क्यावर धक्के. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. सिल्लोड तालुक्यातील निल्लोड येथील भारतीय सैन्य दलातील सैनिक योगेश अप्पाराव गोराडे यांनी शहरात नगर परिषद हद्दीत प्लॉट खरेदी केलेला होता व त्याच प्लॉटवर राज्याचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार अब्दुल सत्तार यांनी ताबा टाकत हडप केला. याबाबत सीमेवर लढणारे सैनिक योगेश अप्पाराव गोराडे यांनी या संदर्भात वेळोवेळी तहसीलदार, जिल्हाधिकारी व राज्य शासनाकडे अब्दुल सत्तार यांच्या विरोधात तक्रारी केल्या, परंतु त्यांच्या तक्रारीची कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. जर मी सीमेवर देशासाठी लढत असेल आणि माझ्याच प्रॉपर्टीवर आमदार कब्जा करून हडप करत असेल तर मी न्याय मागू कुणाकडे? या विवंचनेत सैनिक गोराडे यांनी न्याय मिळत नसल्यामुळे अखेर भारतीय वायुसेनेत आपल्या अधिकाऱ्यांकडे तक्रार करून न्यायाची मागणी केली. त्यांच्या न्याय तक्रार मागणीची दखल घेत वायुसेना विभागातील लेफ्टनंट कर्नल बॅटरी कमांडर यांनी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना आमदार अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या शैक्षणिक संस्थेच्या नावाखाली म्हणजेच नॅशनल एज्युकेशन सोसायटीमार्फत बळकावलेल्या सैनिक योगेश अप्पाराव गोराडे यांच्या हडप केलेल्या प्लॉटबाबत चौकशी करण्यासाठी पत्र दिले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. एकीकडे आत्ताच कसेबसे निवडून आलेले आमदार अब्दुल सत्तार हे मंत्रिपदासाठी मुंबईत जोर लावत असताना दुसरीकडे वादग्रस्त व कलंकित माजी मंत्र्यांना मंत्रिमंडळात अजिबात स्थान देणार नाही अशी भाजपाने भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांना मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अब्दुल सत्तार यांनी केलेल्या कारनाम्यांबाबत उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. अगोदरच वादाच्या भोवऱ्यात सापडलेले अब्दुल सत्तार आता प्रचंड मोठ्या अडचणीत सापडले आहेत. अगोदरच मंत्रिपदाचे स्थान धोक्यात आलेले असताना आता त्यांनी मंत्री त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यताच मावळताना दिसत आहे. विशेष म्हणजे सैनिक योगेश गोराडे यांच्या तक्रार प्रकरणातील माहिती अशी की त्यांचे वडील राहणार निल्लोड तालुका सिल्लोड अप्पाराव गोराडे यांनी सन दोन हजार आठ मध्ये सिल्लोड येथे सर्वे नंबर ब्याण्णव मध्ये प्लॉट क्रमांक पंच्याऐंशी क्षेत्रफळ एकशे पंचवीस पॉईंट सव्वीस चौरस मीटर नोंदणीकृत दस्तद्वारे खरेदी केला होता. मालकी हक्काचे संपूर्ण कागदपत्रेही त्यांच्याकडे आहेत. अब्दुल सत्तार हे कॅबिनेट कृषी मंत्री असताना त्यांनी सिल्लोड शहरात महाराष्ट्र कृषी महोत्सव साजरा केला होता.
हा महोत्सव साजरा करण्यासाठी त्यांनी सिल्लोड येथील सर्वे नंबर नव्वद, एक्क्याण्णव व ब्याण्णव जागेची निवड केली होती. त्यावेळेस त्यांनी दोन हजार बावीस डिसेंबर महिन्यात संपूर्ण जमिनीचे सपाटीकरण केले होते. महाराष्ट्रातील मोठा कृषी महोत्सव सिल्लोड येथे साजरा होत असल्याने कोणत्याही मालमत्ता धारकाने त्याचा विरोध केला नाही. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये कृषी महोत्सव पार पडला, परंतु अब्दुल सत्तार यांनी जमिनीवरील केलेले तात्पुरते कंपाऊंड, शेड इत्यादी हटवलेच नाही आणि अचानक तीन महिन्यानंतर तिथे नॅशनल एज्युकेशन सोसायटी व त्यांच्या शैक्षणिक संस्थेमार्फत प्रचंड मोठे हॉस्पिटल व मेडिकल कॉलेजचे बांधकाम सुरू करण्यात आले. त्यात अप्पाराव गोराडे यांचा प्लॉटसुद्धा समाविष्ट होता. अप्पाराव गोराडे यांच्या लक्षात आले की आपला प्लॉट अब्दुल सत्तार यांनी बळकवलेला आहे. त्यात त्यांनी शासन स्तरावर तक्रारी निवेदन देऊन पाठपुरावा केला, परंतु त्यांना अधिकाऱ्यांनी दाद दिलीच नाही. त्यामुळे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड येथील सामाजिक कार्यकर्ता महेश शंकर पेल्ली यांच्या पुढाकाराने शासनाची वरात नावाने एक आगळेवेगळे आंदोलन सिल्लोड शहरात करण्यात आले. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड गाजले होते. आंदोलनानंतर पोलीस स्टेशन सिल्लोड येथील तब्बल पाच तक्रारदारांनी सर्वे नंबर ब्याण्णव मधील आमच्या मालमत्ता प्लॉट बळकवल्याची लेखी तक्रार दाखल केली होती. त्यानंतर त्यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला होता, परंतु अब्दुल सत्तार हे कॅबिनेट अल्पसंख्याक मंत्री असल्याने पोलीस प्रशासनाने तसेच शासनाने त्याची काहीच दखल घेतली नाही. महाराष्ट्र शासन अब्दुल सत्तार यांच्यावर कारवाई करण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असून या प्रकरणात त्यांना अभय देत आहे. अब्दुल सत्तार यांच्यावर भ्रष्टाचाराचे तसेच गोरगरीब लोकांना मालमत्ता बळकावण्याचे गंभीर आरोप असताना त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नाही, असा गंभीर आरोप गजानन गोराडे, सैनिक योगेश यांचा मोठा भाऊ, यांनी केला आहे. देशातील सैनिकाचा प्लॉट बळकवणाऱ्या अशा व्यक्तीला महाराष्ट्र सरकार मंत्रिपदावर पुन्हा बसवणार आहेत का, असा खोचक प्रश्न सुद्धा त्यांनी केला आहे. गरज पडली तर आम्ही सहपरिवार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत, असे गजानन गोराडे यांनी तक्रार अर्जात स्पष्ट केले आहे. त्या सैनिकाच्या तक्रारीची भारतीय वायुसेना दलातील अधिकाऱ्यांनी दखल घेऊन छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी व ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना लेखी पत्र देऊन सदर प्रकरणात सखोल चौकशी करण्याची सूचना दिली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार मोठ्या वादात व अडचणीत सापडले आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.